एकोणीसशे बावन्न पासून जे जे काही आपण सरकार बनवली त्यांचं उद्दिष्ट काय आहे? भारतीय समाजामध्ये आपण जे काय सरकार बनवलं आणि जी घटना आपण ज्या घटनेच्या गायडन्स खाली आपण आपलं शासन व्यवस्था चालवतो त्याच्या मागे अधिक महत्वाचा जो आपला शब्द आपण वापरतो ते म्हणजे आपलं गव्हर्नमेंट हे वेलफेअर गव्हर्नमेंट आहे. कल्याणकारी शासन व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे. कल्याणकारी शासन व्यवस्था म्हणजे काय? समाजाचं कल्याण करणारं शासन. म्हणजे गव्हर्नमेंट बनवतानाच ते एक आपलं उद्दिष्ट आहे की we are a welfare state. म्हणजे काय की समाजामध्ये जे काही वंचित घटक आहेत त्या वंचित घटकांच्या उत्थानासाठी सतत प्रयत्न करणारं शासन, त्यासाठीच शासनाची स्थापना झाली. मग त्या अनुषंगाने ज्या ज्या तुमच्या समाजामधले वंचित घटक असतात, हा बघा शब्द दिसतो तुम्हाला वंचित घटक, त्या वंचित घटकांसाठी शासनानं काम करणं अपेक्षित आहे. मग शासन काम कसं करतं? तर शासन विविध योजनांच्या माध्यमातून काम करतं, राईट? तुम्हाला पटकन आठवणारी स्कीम कुठली सांगा? लाडकी बहीण योजना. दहा पैकी सहा लोकांना सध्या तीच आठवते पटकन. का? एक तर ती रिसेंटली चर्चेमध्ये असलेली पण आहे. मग आता लाडकी बहीण योजना कुणासाठी आणली आहे? बहिणींसाठी, महिलांसाठी. मग महिला ह्या वंचित घटक आहेत का? वाटतं का तुम्हाला? आहेत की नाही आहेत? तुम्हाला नाही वाटलं तर शासनाला वाटतं, म्हणून तर स्कीम आणली ना की समाजामध्ये महिलांचं स्थान हे तितकं मजबूत नाहीये, त्यांच्याकडे फायनान्शियल इंडिपेंडन्स नाहीये, साक्षरता किंवा एकंदर शिक्षणाचा जे दर्जा आहे, जी गुणवत्ता आहे ती पुरुषांच्या तुलनेमध्ये कमी आहे, एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज तुलनेनं कमी आहेत. त्यामुळे जे आर्थिक स्वावलंबनाचा जो अभाव आहे आणि त्यातून येणाऱ्या ज्या विवंचना आहेत त्याच्यावर काम करण्यासाठी म्हणून शासनातर्फे केला गेलेला एक प्रयत्न आहे लाडकी बहीण योजना.